नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण 3.5 इंचाची बाही कटिंग करणार आहोत. इथे मी अस्तर घेतलेला आहे, बाकीचे पार्ट आपण कट केलेले आहेत. आता ब्लाऊज पीसवर मी मोजून घेते बाही. 3.5 इंच रेडी बाही तयार आहे. इथे मी मापं लिहून घेते. मुंडा इथे 8 इंच आलेला आहे. पुढे बाहीचा घेर 7 इंच आहे. हे पहा, ही मापं लिहून घेते आणि आता कटिंग करूया. सगळ्यात आधी आपण घडी, इथे मी घडी 10 इंचाची घेतलेली आहे. छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच, 38 इंचाची छाती आहे, त्याच्यासाठी 10 इंचाची घडी घेतलेली आहे. आता 3.5 इंचासाठी 1 इंच एक्स्ट्रा म्हणजे 4.5 इंच मी इथे उंची घेतलेली आहे. पुढेही 4.5 इंच. आणि हा आता चौकोन तयार करून घेऊया. लाईन मारून घेते 10 इंचावर. 10 इंचाची घडी घेतलेली आहे, उंची 4.5 इंच. हा चौकोन तयार केला. आता आपण सगळ्यात आधी कॅप हाईट टाकणार आहोत. कॅप हाईटसाठी हे जी पूर्ण उंची आलेली आहे त्याचा अर्धा भाग करायचा आहे. छोटी बाही आहे म्हणून इथे अर्धा भाग केलेला आहे. 5 ते 6 इंचापर्यंत आपण असा पूर्ण उंचीचा अर्धा भाग करून कॅप हाईट काढतो. आता ही लाईन मारून घेते मी पूर्ण. कॅप हाईट आपली मेन असते. आता इथे कॅप हाईटवरच 1.5 इंच आतमध्ये घेतलेला आहे आणि इकडे वरती 1 इंच घेणार आहे. मार्किंग करून घेते आणि हे 2 पॉईंट क्रॉसमध्ये जॉईन करून घेते. आता ह्याचा मध्य काढून वरती मी अर्धा इंच मार्किंग केलेला आहे. हा मुंड्याचा आकार देण्यासाठी मार्किंग केलेला आहे. आता ह्या अर्धा इंच जो आलेला आहे वरती तिथे मी आकार दिलेला आहे तिथून मागच्या मुंड्याचा 1.5 इंचावर जे आतमध्ये घेतलेलं तिथपर्यंत. आता पुढच्या मुंड्यासाठी वरती 2 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि हे जे आहे ते तुम्ही मार्किंग पण करून घेऊ शकता, तुम्हाला व्यवस्थित समजण्यासाठी. मध्य काढलेला आहे वरती अर्धा इंच. आता हे जो मध्य आलेला आहे त्याचा मध्य परत काढणार आहोत आणि इकडे पुढे त्याचाही मध्य काढणार आहोत. म्हणजे असे 3 मार्किंग झालेले आहेत. मध्यापासून पुढचा जो भाग आहे त्याचा मध्य आणि इकडे पण मध्यापासून इकडचा मध्य असे 3 भाग झालेले आहेत. हा पॉईंट, हा पॉईंट आणि इकडचा पॉईंट असा हा पुढच्या आकारासाठी आपण घेणार आहोत. मधल्या पॉईंटपासून पाव इंच खाली घेतलेला आहे आणि हे 1.5 इंचापर्यंतच आपण जॉईन करून घेतलेलं आहे. पुढचं आपलं मार्जिन जाणार आहे.
हा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा, फिशसारखा आकार येतो. याच्यावर आपली कटिंग होणार आहे. पुढे आता बाही घेर 7 आहे तर 1.5 इंच एक्स्ट्रा म्हणजे 8.5 इंच घेतलेला आहे. हे मार्किंग आता आपण 10 इंच घडीवर जॉईन करून घेतलेलं आहे आणि आता आपण कटिंग करणार आहोत. हा जो मधला भाग आहे तो आपला मेन असतो, त्याच्यामुळे चुन्या येत नाहीत. कॅप हाईट आणि हा मधला भाग आणि ही कॅप हाईट ही व्यवस्थित आली की बाही आपली परफेक्ट कटिंग होते, चुन्या पडत नाहीत, व्यवस्थित येते, फिनिशिंगमध्ये बसते. आता हे आपण कटिंग करून घेऊया. ह्या अस्तर कटिंग करून नंतर आपण ब्लाऊज पीसवर कट करून घेणार आहोत. आता पुढच्या मुंड्याचा पण मी आकार कट करून घेते अगोदर अस्तरवर. हे पहा, हे बरोबर आपलं 0.75 इंच आलेलं आहे. वरती आपण अर्धा इंचाचं घेतलेलं आहे आणि खालच्या साईडला 0.25 इंच. हा मधला जो आकार आहे तो 0.75 इंच आलेला आहे. आता ही आपली परफेक्ट बाही कटिंग झालेली आहे. आता ब्लाऊज पीसचा भाग आहे त्याच्यावर मी कटिंग करून घेतलेला आहे. हे हा ब्लाऊज पीसचा बॉर्डर आहे, त्याच्यावर ही बाही कटिंग केलेली आहे. दोन्ही साईडला आपण नंतर बाही जॉईन करताना जॉईन करून घेणार आहोत. हे आता मी बाही जॉईन करून ब्लाऊजला अटॅच करते.
हे पहा, आता पूर्ण ब्लाऊज आपला शिवून रेडी झालेला आहे. इथे मी 3.5 इंचाची बाही कटिंग करून अटॅच केलेली आहे फिनिशिंगमध्ये. इथे मी बॅकनेक केलेले आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो नक्की पहा. आणि ही स्लीव्ज कटिंग तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. स्लीव्ज जॉईन करायचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, फिनिशिंगमध्ये बाही जॉईन कशी करायची ते, त्याचा व्हिडिओही मी अपलोड करेन. ही कटिंग तुम्हाला कशी वाटली 3.5 इंच बाहीची ते नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.